आपल्या रेल्वेच्या कामाबाबतीत तुम्हाला माहिती आहे की 2019मध्ये आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी भूमिपूजन केलं होतं आणि साधारण 2.5 वर्ष ठाकरे सरकारच्या काळामध्ये राज्य सरकारचा निम्मा हिस्सा न दिल्यामुळे काम जे आहे ते बऱ्यापैकी रखडलं होतं. आपलं सरकार आल्यानंतर पैसे दिले, टेंडरिंग झालं आणि आपला जो पहिला टप्पा आहे धाराशिव ते तुळजापूर, त्याचं काम आता युद्ध पातळीवरती चालू आहे. त्यांना 30 महिन्याची मुदत आहे, परंतु सॉरी 36 महिन्याची मुदत आहे. त्यांनी आपल्याला 30 महिन्याचा शब्द दिला आहे आणि आपला प्रयत्न जो आहे तो लवकर त्यापेक्षा करण्याचा साधारण आहे. त्या अनुषंगाने परवा पाहणी देखील झाली. त्या पाहणीमध्ये लक्षात आलं की प्रोग्रेस चांगला आहे. साधारण 24-25% प्रोग्रेस आहे आता ओव्हरऑल कामाच्या. म्हणजे त्यांचं जे टार्गेट आहे त्याप्रमाणे काम होईल असं दिसतंय. काही ठिकाणी अडचणी येत आहेत. आज त्यासाठीच बैठक होती. रेल्वेचे काही अधिकारी देखील आले होते. शेतकऱ्यांचं 2-3 ठिकाणी म्हणणं होतं, काही मायनर इश्यू होते आणि एक मेजर इश्यू आहे की जो बोगदा आहे आपला त्याची लांबी थोडी वाढवावी म्हणून, तर तांत्रिकदृष्ट्या कशी वाढवता येईल या बाबतीत प्राथमिक चर्चा झाली आणि आता आम्ही त्यांना लेखी देतोय की अपेक्षित काय आहे आणि त्यांच्याकडे लेखी उत्तर येईल. थोडक्यात रेल्वेचं आपलं जे धाराशिव ते तुळजापूरचं काम आहे ते समाधानकारक चालू आहे. तुळजापूरच्या पुढचा जो भाग आहे त्याच्या बाबतीत मात्र काही विषय होते. भूसंपादनाच्या बाबतीमध्ये काही अडचणी होत्या, ती प्रक्रिया आता पुढे चालली आहे. हा विषय जो आहे तो सरकारच्या, राज्य सरकारच्या लेवलवर जाणार आहे आणि मग राज्य सरकारच्या माध्यमातून जी काही वाढीव तिथे किंमत झाली आहे त्याला मान्यता मिळणं अपेक्षित आहे. आपला जो प्रयत्न होता साधारण 36 महिन्याच्या आत हे प्रकल्प पूर्ण करण्याचा, त्या अनुषंगाने ताकदीने पावलं उचलणं आणि पाठपुरावा चालू आहे.
तर दादा, दुसरा प्रश्न असा आहे की शक्तीपीठ महामार्गाच्या बाबतीत आपण शेतकऱ्याची बैठकी घेतली, आपण शेतकऱ्यांना काही आश्वासन दिले, आपली चर्चा नेमकी काय झाली आणि शक्तीपीठ महामार्गाला आपला आमदार म्हणून नेमकं आपण त्या शक्तीपीठ महामार्गाकडे कसं बघता, पाठिंबा की विरोध? एक प्रश्न आपला.
शक्तीपीठ महामार्ग जो आहे त्याच्या बाबतीमध्ये इथेच बैठक झाली होती आणि शेतकऱ्यांना आपण स्पष्ट शब्द दिलेला आहे की जोपर्यंत तुम्हाला योग्य वाटत नाही तोपर्यंत इथे काही काम होणार नाही, ते अगदी स्पष्ट आपण सांगितलं. त्याच्यानंतर काही गावातल्या शेतकऱ्यांनी आपल्याला संमती जी आहे, आपल्याला म्हणजे जिल्हाधिकाऱ्यांना संमती कळवलेली आहे आणि प्रत्येक गावामध्ये जाऊन जे मूळतः अफेक्टेड शेतकरी आहेत त्यांच्याशी चर्चा करण्याची प्रक्रिया आता चालू आहे आणि त्यांना योग्य मोबदला मिळावा, म्हणजे त्यांना अपेक्षित जे आहे ते मिळावं यासाठी प्रयत्न चालू आहेत. काही शेतकऱ्यांनी जमिनीसाठी जमीन अशी मागणी केलेली आहे, तर इंडिव्हिज्युअल बेसिसवरती, कारण शेवटी शेतकऱ्यांची संख्या जी आहे ती मर्यादित आहे. आपल्या जिल्ह्यातले मला वाटतं 19 गावं आहेत, 2 तुळजापूरची आहेत आणि 17 धाराशिवमधले आहेत.
धाराशिव
खुंटेवाडीचा एक विषय असा होता की तिथे इंटरसेक्शन येत आहे, म्हणजे सुरत चेन्नई आणि शक्तिपीठ महामार्गाचं, आणि 400-450 एकर जमीन एकाच गावातल्या शिवारातली चालली आहे अशी परिस्थिती होती.
आणि
त्या बाबतीत मुंबईत बैठक झाली आहे आणि ते इंटरसेक्शनला 100 एकरच्या आसपास जागेपर्यंत मर्यादित ठेवायचं असं प्राथमिक ठरलं आहे. गावामध्ये त्या अधिकाऱ्यांनी येऊन बैठक घेण्याच्या त्यांना सूचना दिल्यात. तर कुंटेवाडीला ती बैठक होईल आणि शेवटी शेतकऱ्यांना विश्वासात घेऊनच काम होणार आहे.
दादा, विकास आराखड्याच्या बाबतीमध्ये मध्यंतरी मालमत्ताचं हे सर्वेक्षणाची प्रोसेस, मालमत्ता विकास आराखडा.
कशाचं?
सर्वेक्षण तुळजापूर विकास आराखडा.
तुळजापूर तुळजापूर सर्वेक्षणाचं सर्वेक्षणाचं काम पूर्ण झालं.
तुळजापूर विकास आराखडा. हां हां हां.
सर्वेक्षणाचं काम पूर्ण झालेलं आहे. त्याच्यानंतर आता टेंडरिंगची प्रोसेस कधी सुरू होणार आहे?
नाही, बेसिकली आपला जो तुळजापूरचा विकास आराखडा आहे त्याचे 3 टप्पे आहेत. एक म्हणजे आपण म्हटलं ते भूसंपादन, ती प्रक्रिया सध्या चालू आहे, अजून परिपूर्ण झालेली नाही आहे. ती प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर मग स्वाभाविकपणे इतर गोष्टी होतील, परंतु साईड बाय साईड टेंडरिंगची प्रोसेस जी आहे ती आपण करतोय. ती टेंडरिंगची प्रोसेस अशी असणार आहे की अतिशय बारकाव्याने त्याचं नियोजन करून BOQ ज्याला म्हणतात, बिल ऑफ क्वांटिटीज, ते सगळं काढण्याची प्रक्रिया चालू आहे. एकदा सल्लागाराने ते तयार केलं की PWDकडे जाईल आणि PWDने मान्यता दिल्यानंतर PWD तिचं टेंडरिंग करेल. आपलं टार्गेट डेट जी आहे ती ऑगस्ट महिन्यातली आहे. साधारण ऑगस्ट महिन्यामध्ये टेंडरिंगची प्रक्रिया म्हणजे टेंडर नोटीस जी फ्लॅश करायची आहे ती साधारण ऑगस्टमध्ये करण्याचं नियोजन आहे.
दादा, भाविकांना लाडू प्रसाद.
दादा, एक महत्वाचा विषय आहे, विकास निधी जो रखडलाय त्याबाबत आपले काही मुख्यमंत्र्यांशी पण बोलणं झालंय. एक अपेक्षित कधीपर्यंत हा सगळा गुंता सुटेल, काय चर्चा झाली, काय दृष्टीने त्या पाऊल विकास आराखड्याच्या स्थगिती बाबतीत?
आणि आपल्या DPDCच्या निधीच्या बाबतीमध्ये काही गैरप्रकार गंभीर झालेले होते, त्याच्या बाबतीत योग्य ती चौकशी चालू आहे. त्याच्यामध्ये दुरुस्ती जी करणं गरजेचं आहे ती होणार आहे. आणि आपण जो प्रश्न विचारला, मुख्यमंत्री महोदय, दोन्ही उपमुख्यमंत्री महोदय यांच्यावर चर्चा झालेली आहे आणि त्याच्यात स्पष्टता आहे. आता पालकमंत्री महोदय या बाबतीमध्ये योग्य तो निर्णय घेतील, पण जे काही करायचं आहे वगैरे त्या बाबतीत स्पष्टता आहे.
दोन दिवसापूर्वी पालकमंत्र्यांचा दौरा झाला, या संदर्भात तुमची दोघांची 1 to 1 काही चर्चा झाली का आणि कधीपर्यंत ही स्थगिती उठेल असं काही सांगता येऊ शकतं?
नाही, मी सांगितल्याप्रमाणे स्पष्टता आलेली आहे या विषयामध्ये. चर्चा आमची मुंबईतही झालेली आहे आणि सिनियर्स बरोबरही झालेली आहे, त्यामुळे त्याबद्दल काही इश्यू असल्याचं तर कारण नाही आहे. कदाचित या आठवड्यात वगैरे ही प्रक्रिया पुढे जायला हरकत नाही आहे.
दादा, त्या विषयाने काही दुरावा निर्माण झाला होता माहिती, म्हणजे तो दुरावा दूर झाला
नाही, महायुतीमध्ये काहीच दुरावा नव्हता. महायुतीमध्ये कुठे दुरावा होता? विषय जो आहे तो एक्स्ट्रेनियस होते.
आपल्यामध्ये?
आता ते एक्स्ट्रेनियस म्हणजे काय ते काढत बसा तुम्ही.
दादा, तुळजाभवानीच्या बोला.
थांबा, बोलताय, बोलायचं,
नाही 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 तेवढंच बोलत होतो.
दादा, भाविकांना लाडू प्रसाद देण्याचा जो विषय होता त्याची प्रक्रिया कुठपर्यंत आहे?
झालं. प्रातिनिधिक स्वरूपामध्ये एक 15 दिवसाचं ट्रायल करायचं ठरवलंय. प्रसाद जो आहे तो म्हणजे काय टेंटेटिव्हली फायनल केलाय.
आता जिल्हाधिकारी महोदय त्याची तारीख वगैरे फिक्स करून एक 15 दिवस ट्रायल करू आपण. लोकांचं मत जे आहे त्याबद्दल काय येतं ते समजून घेऊन मग त्यात काय थोडा बदल करायचा का निर्णय होईल. पण 15 दिवस प्रसाद देण्याच्या बाबतीत ट्रायल बेसिसवरती ठरलंय.
दादा, तुळजापूरमध्ये आई तुळजाभवानीचं जे शिल्प आपण उभारणार आहोत त्याचं काय सध्या स्टेटस आहे, कुठपर्यंत त्याचं काम आलेलं आहे?
हो, त्याच्या बाबतीमध्ये कला संचालनालय आपल्याला ॲडवाईज करतंय, सल्लागार म्हणून त्यांना नेमलंय आपण. त्यांनी पुरातत्व विभागाकडनं माहिती घेतली आहे लेखी स्वरूपामध्ये आणि काही इतिहासकारांकडनं माहिती घेतली. त्यांनी एक प्रारूप आता आराखडा जाहिरातीचा तयार केला आहे आणि आपल्या जिल्हाधिकाऱ्यांकडे पाठवला आहे. या आठवड्यामध्ये त्याची जाहिरात निघायला हरकत नाही. 2.5 ते 3 फीटचा फायबरचा पुतळा आपण जे वेगवेगळे काय आर्टिस्ट आहेत, स्कल्प्टर्स आहेत, त्यांच्याकडनं आपण बनवून घेणार आहोत. आणि कला संचालनालय त्याच्यातले 5 नमुने जे आहेत ते फायनल करून आपल्याला देतील आणि मग ट्रस्ट जे आहे त्या 5मधनं एक ॲब्सोल्यूट फायनल करेल.
दादा, द्विभुजा मूर्ती असावी की अष्टभुजा असावी याच्यावर थोडा वाद
ते शिल्प हा मोठा वाद होता.
याच्या बाबतीमध्ये तुम्ही किंवा मी तज्ज्ञ नाही आहे, जे तज्ज्ञ आहेत त्यांनी त्यांचं लेखी स्वरूपामध्ये जिल्हाधिकाऱ्यांना म्हणणं दिलंय, त्या अनुषंगाने पुढे पावलं उचलली जातील.
झाला होता, त्यात काही स्पष्टता आली आहे का?
दादा, तुळजाभवानीच्या गाभाऱ्यात शिळाल तडे गेले होते, पुरातत्व विभागाने ती पाहणी सुद्धा केली, त्याचा अहवाल आलाय का आणि त्याच्यावर काय निर्णय घेणार?
राज्य पुरातत्व विभागाचं म्हणणं आहे ते स्पष्ट आहे की शिखर जे आहे ते काढून सगळं व्यवस्थित परत एकदा करणं गरजेचं आहे.
बियाणे.
आणि ASIचे 3 अहवाल आहेत, त्यांचा फायनल अहवाल येणं अपेक्षित आहे. ASIला आपण काय म्हणतोय की तात्पुरती डागडुजी तुम्ही सजेस्ट करू नका, तात्पुरतं हे केलं तर चालेल असं म्हणू नका. तुम्ही आम्हाला फायनल प्रॉपर त्याच्याबद्दलचं लॉंग टर्म सोल्युशन द्या. आज जर तुम्ही दर्शनाला गेला तर तुम्हाला एक I section दिसेल, स्टीलचं I section केलं आहे, आतमध्ये टेकण लावल्यासारखं केलं आहे.
हो
हे टेम्पररी आहे आणि माझ्या मते सुरक्षिततेच्या अनुषंगाने अयोग्य आहे. पण ASIचा फायनल रिपोर्ट या आठवड्यामध्ये मागवण्याचं मी ठरवलं आहे. एकदा ते झालं की मग आपले जे संबंधित खात्याचे पुरातत्व विभागाचे मंत्री महोदय आहेत आशिष शेलार साहेब, त्यांच्याकडे बैठक घेऊन शेवटी या बाबतीत आपले मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री महोदय तिघांच्या माध्यमातून फायनल निर्णय होईल.
पवनचक्कीच्या बाबतीत बोलत मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचे लोक खूप विरोध होताना दिसतात.
दादा, तसा पवनचक्कीचा दादा दादा धाराशिव जिल्ह्यात पवनचक्कीचा विषय तसा मोठ्या पद्धतीचा आहे. आपण आमदार आहात आणि सत्ताधारी आमदार आहात. ह्या ज्या बेसिक प्रश्न आहेत, प्रशासनाकडे 192च्या जवळपास तक्रारी आहेत, मात्र प्रशासनाकडून तक्रारी सॉर्ट आउट केल्या जात नाहीत. प्रशासनाला त्याचे अधिकार आहे, ते मर्यादित अधिकार आहेत. आता ह्याच्यातला मार्ग काढण्यासाठी आपण काय प्रयत्न करावा आणि करणं गरजेचं आहे. आणि विशेषतः शेतकऱ्यांना बरेच दिवस झालं ज्या तक्रारी होत्या त्याचं सोल्युशन होत नाही मुळात. मग ह्याच्यात कुठेतरी तोडगा काढणं गरजेचं आहे.
तुम्ही स्थानिक आमदारांना.
नाही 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 मूळतः कसं आहे, प्रशासकीय गोष्टी ज्या आहेत त्या प्रशासनाने बघणं अपेक्षित आहे.
आणि
याच्यात दुर्दैवाने काय होतंय की कंपन्यासुद्धा स्थानिक काही लोकांना इन्व्हॉल्व्ह करतायत. म्हणजे स्थानिक लोक इन्व्हॉल्व्ह झाल्यामुळे जे गोरगरीब आहेत त्यांच्यावरती अन्याय होतोय आणि जे इतर लोक आहेत, आत्ता वाशीचे लोक मला भेटले, बरोबर असं झालंय, काही ठराविक लोक जे आहेत या पूर्ण प्रक्रियेचा गैरफायदा घेत आहेत आणि त्यांना चार पैसे जास्त मिळत आहेत, पण अनेक गरीब जे आहेत ते मात्र वंचित राहायला लागले. त्यामुळे आता माझ्या तरी सूचना स्पष्ट अशा आहेत की डिटेलमध्ये इतिहासात जावा. एखाद्या कंपनीने एखाद्या एरियामध्ये भागामध्ये कोणाला काय रेट दिलाय ते बघायचा. एकाला जास्त एकाला कमी दिला असेल तर मग ते कंपनीची जबाबदारी फिक्स करायला हवी. बऱ्याच वेळेस कंपनी काय म्हणते की आम्ही थर्ड पार्टीला काम दिलंय, तर तेही अयोग्य आहे अशी माझी भूमिका. जमीन संपादनाची प्रक्रिया जी आहे ती कंपनीच्या अधिकृत माणसानेच करायला हवी आणि जिल्हाधिकारी आणि जे उपजिल्हाधिकारी आहेत त्यांच्या कमिटीच्या माध्यमातून त्यांना न्याय मिळणं अपेक्षित आहे. आणि तुम्ही म्हणताय तर एकदा रिव्ह्यू घेऊ आपण की किती दिवसापासून पेंडिंग आहे.
नाही दादा, त्याच्यात एक थोडा विषय दादा असा आहे की ना आमदारांना अधिकार आहेत ना प्रशासनाला अधिकार आहेत, मग एक समितीत आमदार पण असावे किंवा खासदार, अशी काही मागणी आपण प्रशासनाकडे करणार.
नाही नाही नाही, असं म्हणणं चुकीचं आहे. 2013चा GR आहे, ज्याच्यामध्ये स्पष्ट उल्लेख केलेला आहे की प्रशासनाने काय काय करावं. दुर्दैवाने इतके वर्ष ते होत नव्हतं. मला कळाल्यानंतर आपण आपल्या जिल्ह्यामध्ये ती पद्धत सुरू केली. आता ते मला वाटतं त्यांच्या 2-3 महिने झाले बैठका चालू आहेत. एकदा मी रिव्ह्यू घेईन, त्यात अजून काय सुधारणा करता येईल बघतो मी नक्की.
दादा, भवानी प्राधिकरण 8च्या प्राधिकरणामध्ये घेतला होता, परंतु आता अद्यापर्यंत तो रस्ता रुंदीकरण झालेला नाही. त्यासाठी फंड उपलब्ध झाले का किंवा काय सध्या कुठल्या स्टेजला आहे ते?
मला वाटतं CO तुम्हाला व्यवस्थित माहिती देऊ शकतील, मला एक्झॅक्ट माहिती नाही.
झालं का?
प्रशासकीय जी अडचण होती मंत्रालयीन स्तरावरची ती आम्ही सोडवली आहे, पण CO तुम्हाला सांगतील.
शेतकरी थांबलेत.
दादा, मान्सून पूर्व पाऊस जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात झाला.
दादा.
समोर असा प्रश्न, 192 तक्रारी आहेत दादा सोयाबीन न उगवल्याचे जिल्ह्यात, ते प्रश्न सॉर्ट आउट होत नाही किंवा ते शेतकऱ्यांना मदत मिळत नाही.
हो नाही, काल त्याच्या बाबतीमध्ये रिव्ह्यू घेतला. म्हणजे बियाण्याशी संबंधित तक्रारी आहेत त्या. हां, त्याची रितसर जी प्रक्रिया आहे ती चालू आहे असं मला SAOने सांगितलेलं आहे.
बियाण्याच्या संदर्भात.
SAO तुम्हाला एक्झॅक्ट स्टेटस सांगू शकतील, पण ती प्रक्रिया चालू आहे. त्याचं तपासणी करून अहवाल देण्याची वगैरे प्रक्रिया चालू आहे.
नवीन पीक विमा धोरणामुळे शेतकऱ्यांना पीक विमाच मिळणार नाही असा नव्या पीक विमा धोरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं?
नाही नाही, आता बरेच जण बऱ्याच गोष्टी बोलतात. बारकाव्याने अभ्यास केला तर लक्षात येईल की ज्याचं खरोखर नुकसान झालंय त्याचं तंत्रज्ञानाचा वापर करून योग्य मदत मिळणं हे निश्चितपणे होणार आहे. त्याच्यामध्ये जे काही गैरप्रकार व्हायचे, म्हणजे पीक एक लावायचं दाखवायचं दुसरं, किंवा जिथे पीक येणंच शक्य नाही तिथे पीक दाखवायचं, असे जे विषय आहेत ते होणार नाहीत. परंतु ज्याची खरोखर अडचण झालेली आहे, नुकसान झालेलं आहे, कारण तुम्हाला माहिती आहे की दोन पद्धतीने आपण मदत करतो. एक आहे ते पीक विमा आणि दुसरं जे असतं ते SDRF NDRF. त्यामुळे नैसर्गिक आपत्तीने नुकसान झालं तर SDRF NDRF आहेच आणि त्याच्या बरोबरीने पीक विम्याचा नुकसान भरपाईचा विषयसुद्धा राहणारच आहे, काही प्रॉब्लेम नाही.
दादा, शेवट
पण 4 ट्रिगर जे काढलेले त्याच्यामुळं लाभार्थी शेतकरी होणार नाही आणि उंबरठा उत्पादनाची जी अट आहे ती सुद्धा जाचक असल्याचंही.
नाही, मी परत एकदा आपल्याला सांगतो की ह्याच्यामध्ये तंत्रज्ञानाचा वापर करून जिथे खरोखर नुकसान झालेलं आहे तिथे मदत निश्चितपणे मिळणार आहे. परंतु जे काही गैरप्रकार होते ते रोखण्याचा शासनाचा प्रयत्न आहे. याच्यामुळे साधारण 5-1 हजार कोटी रुपये दरवर्षी आपल्याला शेतीमध्ये गुंतवायला मिळणार आहेत. कृषी क्षेत्रामध्ये नवीन आता काही योजना आपण सुरू करणार आहोत आणि 5-1 हजार कोटी रुपये आपल्या राज्यामध्ये थेट शेतकऱ्यांनी शेतात गुंतवण्यासाठी उपलब्ध करून द्यायचं धोरण राज्य सरकारचं चालू आहे.
आता शेतीचा विषय निघाला, कृषी मंत्री जे विधानसभेत रमी खेळतानाचा व्हिडिओ आला, खूप चर्चा झाली आहे, काय याबद्दल
दादा, तुम्ही दिलेल्या
त्या बाबतीत अनेक लोकांनी त्यांचं मत मांडलेलं आहे. अजून एक मताची काही गरज आहे असं मला वाटत नाही.
दादा दादा विरोधक टीका करतात, मंदिराचे काम जे आहे तुमच्या कार्यकाळात व्हावं.
राजीनाम्याची मागणी होती राजीनामा मागतायत लोक, विरोधकांकडून राजीनामा मागितला जातोय कृषी मंत्र्यांचा.
नाही, मी म्हटलं ना, अनेक जणांनी ऑलरेडी खूप याच्यावरती मत व्यक्त केलंय. अजून एक मताची काही आवश्यकता असं मला वाटत नाही.
दादा, एक शेवटचा प्रश्न आहे.
हां,
मंदिराबाबत विरोधक टीका करतात की तुमच्या कार्यकाळात मंदिराचं काम व्हावं ना व्हावं यासाठी तुम्ही प्रयत्न करतात.
प्रश्नच कळला नाही.
मंदिराचं जे शिखराचं काम आहे
त्यांचं असं म्हणणं आहे की
हां,
ते
मंदिराच्या तुमच्या कालावधीत, तुमच्या आमदारकीच्या कालावधीत हे
तुमच्या कार्यकालात व्हावं असं.
होणे.
कार्य का काम व्हावं यासाठी आपण आग्रही आहात म्हणून काम करतात, असं त्यांचा प्रश्न आहे. म्हणजे तुम्ही विरोधकांचा आरोप आहे.
विरोधकांनी.
नाही, हे असे कोण विरोधक असतील ना त्यांना समोर बोलवा, त्यांना काय ज्ञान आहे किंवा त्यांना एकदा ते शिखर दाखवून आणा, त्यांना एकदा मंदिरामध्ये फिरवून आणा आणि मग समोरासमोर आपण बोलू त्यांच्याबरोबर.
दादा, तुम्ही प्रशासनाची ऊर्जा संदर्भात तुम्ही SOP तयार करण्यास सांगितली होती. प्रशासनाने SOP तयार केली, ती फेब्रुवारीमध्ये राज्य शासनाला पाठवली, पण पुढे काय झालं नाही, त्याचं काय फॉलोअप?
जे 2013चा GR आहे त्याच्यामध्ये सुधारणा करण्याच्या बाबतीमध्ये आपण काही सूचना दिलेल्या आहेत.
हो, जिल्हा संनियंत्रण समिती.
तुम्ही म्हणता ते बरोबर आहे, त्या अनुषंगाने मंत्रालयात पाठवलेलं आहे. वेगवेगळ्या लोकांकडनं त्यांचं मत घेण्याची प्रक्रिया चालू आहे, कारण आपण प्रचंड पारदर्शकता आणण्याचं त्याच्यामध्ये नियोजन केलं आहे. म्हणजे जशी आपण जमीन भूसंपादन प्रक्रिया करतो किंवा MID act जसं आहे, MIDCमध्ये MID act असतो, तर त्या पद्धतीने आपण प्रोव्हिजन्स करायच्या जेणेकरून शेतकऱ्यावरती कुठे अन्याय व्हायला चान्सेस राहू नये असं आपलं नियोजन आहे आणि माझा फॉलोअप चालू आहे त्या विषयात.
होतोय. आतापर्यंतचा त्याचा आढावा काय, त्याचं काय आपल्याला हे भेटतंय रिझल्ट?
आपल्या धाराशिव जिल्ह्यामध्ये देशातला पहिला सोयाबीन उत्पादकता वृद्धीचा AIचा वापर करून प्रकल्प आपण राबवतोय. या सुरुवातीच्या टप्प्यामध्ये 20 शेतकरी घेतलेत, त्यातले 10 शेतकरी जे आहेत ते वेदर स्टेशनवरती बेस्ड घेतले आणि 10 जे आहेत ते सॉईल सेन्सर लावून आणि AIचा वापर करून. कालच उपळ्याला पाहणी झाली आमची आणि प्रत्येक शेतकऱ्याला आता ॲप दिलेला आहे. वेदर स्टेशनच्या माध्यमातून वेगवेगळे पॅरामीटर्स त्यांना उपलब्ध होतात.
आणि BBF पद्धतीने लागवड केलेली आहे. पाण्याचं नियोजन योग्य आहे आणि ड्रोनचा वापर करून साधारण 15 दिवसाला वगैरे पाहणी केली जाणार आहे, जेणेकरून कुठली काही रोगराई जर असली तर मग त्याच्या बाबतीत योग्य ती फवारणी वेळेत व्हावी या अनुषंगाने नियोजन चाललं आहे. 20 ते 25% उत्पादकता वाढावी या अनुषंगाने जे काही प्लॅनिंग आहे ते आहे. आपल्याला सर्वांना कल्पना असेल की महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी यांच्या मार्गदर्शनाखाली हे सर्व चाललंय. हार्डवेअर आता उपलब्ध झालंय. जे सॉईलचे सेन्सर आहेत ते अजून चांगल्या पद्धतीचे लावण्याचंही ठरलंय. 8-10 दिवसामध्ये NPKचे लागतील. या सर्व 20 शेतकऱ्यांच्या शेतातली माती जी आहे त्याचं परीक्षण केलं गेलं आणि खताचं प्रमाण जे आहे ते त्या अनुषंगाने ठरलेलं आहे. आता पिकाची परिस्थिती व्यवस्थित वाटते. आपल्या सर्वांना कल्पना आहे की पाऊस थोडा कमी झाला आहे, अडचणी सुरू झाल्यात. आपण शेतकरीसुद्धा निवडताना वेगवेगळ्या प्रकारचे शेतकरी आहेत ते निवडले. काहींचं उत्पादन चांगलं होतं, काहींचं उत्पादन थोडं कमी होतं, असे वेगवेगळे शेतकरी आहेत. म्हणजे आपल्याला हे एक्सपेरिमेंट करत असताना, हे सगळे प्रयोग करत असताना वेगवेगळी माहिती उपलब्ध होईल आणि यावर्षी जी माहिती आपल्याला मिळेल त्याच्या अनुषंगाने पुढच्या वर्षी आपल्याला व्यापक स्वरूपामध्ये सोयाबीन जे महत्त्वाचं पीक आपल्या जिल्ह्यासाठी आहे त्याला आपल्याला उत्पादन जे आहे ते वाढवण्यासाठी मदत मिळेल.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. इंस्टाग्राम आणि फेसबुकवर हा व्हिडिओ पाहत असाल तर फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.